कालच्या दिवशी ही जी लाट आहे ना मित्रांनो ती चढून झालेली आहे आणि आजच्या दिवशी ही जी लाट आहे ना ती फिरणार आहे. तर आता आपण पोहोचलेलो आहोत बरोबर मित्र हो परशुराम या ठिकाणी आणि तुम्ही आता बघत असालच सर्व अगदी अशी आता इथे खाऊची म्हणू नका किंवा वेगवेगळ्या प्रकारची दुकानात आपल्याला दिसायला सुरुवात झालेली आहे.
त्याबद्दल श्रीदेव धावजी जानाई जाखमाता यांच्या वतीने.
धावजी बुवाच्या नावानं चांग बोलत. तर नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Bait तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या हक्काच्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कसं आहे ना मित्रांनो, आता शिमगोत्सवाला तर धूमधडाक्यामध्ये सुरुवात झालेली आहेच असं म्हणायला काही हरकत नाही आहे. तर कसं आहे, हा जो त्रैवार्षिक समा आहे म्हणजे लाट चढवणे आणि लाट फिरणे, हा एकंदरीत मित्रांनो जो जल्लोष काय असतो ना तो आज एकंदरीत आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणारच आहे. म्हणजे लाट चढवून झालेली आहे काल, आज मित्रांनो लाट फिरणार आहे. शार्प टायमिंग आहे 3 वाजता. तर म्हटलं आपण देखील जाऊया आणि हा जो का मित्रांनो सोहळा आहे ना तो तुमच्यापर्यंत घेऊन येऊया. तर चला मित्रांनो, एकंदरीत मी आता आहे परशुराम घाटामध्ये, तुम्ही बघू शकता. सो आता इथून थोड्याच वेळामध्ये आपण परशुराम मंदिर या ठिकाणी पोहोचूया आणि तिथला जो काय मित्रांनो माहोल आहे ना तो अनुभवूया. तर आता आपण पोहोचलेलो आहोत बरोबर मित्र हो परशुराम या ठिकाणी आणि तुम्ही आता बघत असालच सर्व अगदी अशी आता इथे खाऊची म्हणू नका किंवा वेगवेगळ्या प्रकारची दुकानात आपल्याला दिसायला सुरुवात झालेली आहे. ॲक्च्युली काय आहे ना, मंदिर खूप पुढे आहे अजून जरा, पण दुकानं बघू शकता इथपासूनच आपल्याला दिसायला सुरुवात झालेली आहे. आता थोड्याच वेळामध्ये अजून देखील गर्दी होईल खूप जास्त. आता ही गर्दी काहीच नाही आहे, तरी आता 2:45 वाजलेत, पण नंतर नंतर जर गर्दी बघाल ना तर अफाट असेल. त्यामुळे म्हटलं बाईक आपण पाठीच पार्क करूया. श्रीदेव धावजी. सो आता आपल्याला डावी साईडने वरती जायचं आहे. तर आताच आपण मित्र मंदिराच्या आवारामध्ये आलेलो आहोत. बघू शकता माझ्या डाव्या साईडला आहे श्री धावजी देवाचं मंदिर आणि बरोबर समोर बघता आहात ना तर ही बघा कालच्या दिवशी ही जी लाट आहे ना मित्रांनो ती चढून झालेली आहे आणि आजच्या दिवशी ही जी लाट आहे ना ती फिरणार आहे. आता थोड्याच वेळामध्ये सुरुवात होईल मित्रांनो एकंदरीत ह्या सर्व कार्यक्रमाला. सो आता थोडा वेळ आपण आहे ना ढोल म्हणू नका किंवा आजूबाजूच्या ज्या काही गोष्टी आहेत ना त्या अनुभवूया.
हे बघा, लाटीवर चढताना पुण्य करून चढायचं आहे. शेंड्या चढून कोणी चढू नका. प्रभाकर दगडू अंगावडे पेढे मोरेवाडी यांच्याकडून 501 रुपयाची देणगी आलेली आहे. धावजी देवस्थान त्यांचे अत्यंत ऋणी आहे. लाटीवर चढताना पुण्य करून चढावं. राजेंद्र पडवेकर पेढे कुंभारवाडी यांच्याकडून 505 रुपयाची भरभरून देणगी आलेली आहे. देवस्थान त्यांचे अत्यंत ऋणी आहे. वेदांत शिगवण मालदोली यांच्याकडून 500 रुपयाची देणगी आलेली आहे. धावजी देवस्थान. अनिल बाबाजी मोरे पेढे मोरेवाडी यांच्याकडून 111 रुपयाची देणगी आलेली आहे. धावजी देवस्थान त्यांचे अत्यंत आभारी आहे. अनिल बाबाजी मोरे, मोरे दादा मोरे, राजेंद्र सीताराम पवार खेड नांदगाव यांच्याकडून 101 रुपयाची देणगी आलेली आहे. देवस्थान त्यांचे अत्यंत ऋणी आहे. अनिल बाबाजी मोरे, ईशान कासार पाचा यांच्याकडून.
तर मित्रांनो आता आपण वरती आलेलो आहोत, बघू शकता हे आहे श्री धावजी जाणे जाकमाता मंदिर. तुम्हाला आता प्रॉपर असं दिसत असेल.
दिलीप रामभाऊ माळी,
आणि ह्या ठिकाणी खाली मित्रांनो स्थान आहे, म्हणजे ज्या ठिकाणी ज्या पालखी आहेत ना त्या विराजमान झालेल्या आहेत, त्यामुळे आपण ह्या साईडला जाऊ शकत नाही आहे आणि जायला परमिशन देखील नाही आहे.
दिलीप रामभाऊ माळी खेड थाळी यांच्याकडून 200 रुपयाची देणगी आलेली आहे.
आणि खाली बघू शकता मित्रांनो, आता हळूहळू गर्दी व्हायला देखील सुरुवात झालेली आहे. आणि हे सर्व जे मित्रांनो भाविक आहेत ना ते खूप लांबून लांबून ह्या ठिकाणी आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि आता लाट देखील फिरायला सुरुवात झालेली आहे.
सुप्रिया सुनील मोरे पेढे मोरेवाडी यांच्याकडून 501 रुपयाची देणगी आलेली आहे. पडवेकर पेढे कुंभारवाडी 105 रुपयाची देणगी आलेली आहे. ऋणी आहे. पडवेकर सुनंदा काशीनाथ मेटकर, कैलासवासी सुनंदा काशीनाथ मेटकर यांच्या स्मरणार्थ शुभांगी चंद्रकांत मतेवाडी यांच्याकडून 1111 रुपयाची देणगी आली आहे. धावजी देवस्थान त्यांचे अत्यंत ऋणी आहे. किशन भुवड यांच्याकडून 500 रुपयाची देणगी आलेली आहे. धावजी देवस्थान त्यांचे अत्यंत ऋणी आहे.
अध्यक्ष भोसले साहेब, ज्यांनी मंदिरात यायचं त्यांना आपला भोसले हे कुठे असतील तर त्यांनी मंदिरात यायचं. 51 रुपयाची देणगी आलेली आहे. धावजी देवस्थान त्यांचे अत्यंत ऋणी आहे. महेंद्र बकरे कुठे असतील त्यांनी आपली पावती घेऊन जा. महेंद्र बकरे.
तर तुम्ही आता बघत असालच की ह्या ज्या पालख्या आहेत त्या मित्र हो आता भेटीसाठी ह्या पटांगणामध्ये येताना आपल्याला दिसत आहेत. लाटेच्या भोवती 3 राऊंड मारतील आणि त्याच्यानंतर ह्या ज्या पालख्या आहेत ना मित्रांनो, ते ह्या ठिकाणी नाचवल्या जातील. एकंदरीत हा जो भेटीचा सोहळा आपण म्हणतो ना त्रैवार्षिक समा, हा मित्रांनो ह्या ठिकाणी आता पार पडत आहे, जसं की तुम्ही आता बघता आहातच.
राजेश वसंत पडवेकर कुंभारवाड यांच्याकडून 100 रुपयाची देणगी आले आहे, त्यांचे आभारी आहोत. गजानन शिंदे. श्रीदेव धावजी त्याबद्दल श्रीदेव धावजी जानाई जाखमाता यांच्या वतीने जाहीर आभार आणि त्यांचे सदैव आभार.
तर तुम्ही आता बघत असालच की ह्या ज्या पालख्या आहेत त्या मित्र हो आता भेटीसाठी ह्या पटांगणामध्ये येताना आपल्याला दिसत आहेत. लाटेच्या भोवती 3 राऊंड मारतील आणि त्याच्यानंतर ह्या ज्या पालख्या आहेत ना मित्रांनो, ते ह्या ठिकाणी नाचवल्या जातील. एकंदरीत हा जो भेटीचा सोहळा आपण म्हणतो ना त्रैवार्षिक समा, हा मित्रांनो ह्या ठिकाणी आता पार पडत आहे, जसं की तुम्ही आता बघता आहातच.
राजेश वसंत पडवेकर कुंभारवाड यांच्याकडून 100 रुपयाची देणगी आले आहे, त्यांचे आभारी आहोत. गजानन शिंदे. श्रीदेव धावजी त्याबद्दल श्रीदेव धावजी जानाई जाखमाता यांच्या वतीने जाहीर आभार आणि त्यांचे सदैव आभार.
तर
त्या परदेशी धोके यांच्याकडून 100 रुपये देणगी आलेले आहे. आम्ही त्यांचे आभारी आहोत. पायल प्रकाश पवार खेड आजगाव यांच्याकडून या देवस्थानासाठी 200 रुपयाची देणगी आलेली आहे. आम्ही त्यांचे आभारी आहोत. या ठिकाणी कोणाचा चांदीचा ब्रेसलेट हरवला असेल, चांदीचा ब्रेसलेट जर कोणाचा हरवला असेल तर त्याने माईकजवळ येऊन आपली ओळख करून तो ब्रेसलेट घेऊन जायचा आहे. चांदीचा ब्रेसलेट जर कोणाचा हरवला असेल तर या ठिकाणी आपली ओळख करून तो घेऊन जायचा.
तर मित्रांनो, तुम्ही हा जो सोहळा आहे तो अनुभवला असाल अशी मी आशा व्यक्त करतो. कारण कसं आहे ना, मध्ये मला काय बोलता आलं ना मित्रांनो, कारण ढोलचा आवाज आणि बाकी सगळी जी काय गर्दी आहे ना मित्रांनो, हा जो माहोल आहे ना हा फक्त अनुभवला आहे मित्रांनो आज. त्यामुळे मी काय जास्त आज व्हिडिओमध्ये बोललेलो नाही आहे. कारण काय माहिती आहे मित्रांनो, शिमग्यामध्ये हे जे ढोल वाजतात ना आणि हा जो काय माहोल असतो ना हा मित्रांनो तुम्ही फक्त ऐकू शकता, काय वाटतं ते वाटतं, जबरदस्त जबरदस्त माहोल होता. तर मित्रांनो, chiplunमधील हा पहिला शिमगोत्सव म्हणजेच त्रैवार्षिक समा जो की आज परशुराम येथे पार पडला, तर तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट करून मित्रांनो जरूर कळवा. आणि जर मित्रांनो कोकणातल्या अजून अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील ना तर आत्ताच चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून ठेवा. तर पुन्हा भेटू कोकणातल्या अशा आजच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.